सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
काही दिवसांपूर्वी सांगलीत सात लाख रुपयांची लाच मागितल्याप्रकरणी महापालिकेचे उपायुक्त वैभव विजय साबळे याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं अटक केली. या प्रकरणाची राज्यभर चर्चा झाली. आता या लाच प्रकरणात तत्कालीन I A S अधिकारी शुभम गुप्तांचं नाव पुढे येत आहे. या प्रकरणी त्यांनाही सह आरोपी करण्याची मागणी सुरू झाली आहे. या प्रकरणामुळे प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या कारभारावर प्रश्न उपस्थित केले जात आहेत. I A S अधिकारी शुभम गुप्ता यांचे अनेक नवीन कारनामे आता समोर आले आहेत. यामुळे गुप्ता यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. याआधी शुभम गुप्ता गडचिरोली इथं सेवेत होते. त्यावेळी त्यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप झाला होता. यानंतर त्यांची बदली सांगली इथं झाली. गुप्ता प्रशिक्षणार्थी असताना आदिवासी विभागात कार्यरत होते. या विभागाच्या अंतर्गत आदिवासींसाठी गाई म्हशी वाटपाची एक योजना राबवण्यात आली. या योजनेत प्रकल्प अधिकारी म्हणून त्यांनी भ्रष्टाचार करून आदिवासींच्या पैशांचा मोठा अपहार केल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. सांगलीत बदलीनंतर नवीन कारनामे. शुभम गुप्ता यांनी सांगलीत पदभार स्वीकारल्यानंतर काही दिवसातच त्यांनी अनेक वादग्रस्त प्रकरण हाताळली. यावेळी सांगलीतील खासदार विशाल पाटील आणि आमदार सुधीर गाडगीळ यांनी प्रश्न उपस्थित केले होते. यावेळी गुप्ता यांची सांगलीमधून तडकाफडकी बदली झाली होती. महापालिका क्षेत्रातील आरक्षित जागा संपादनाचा जो विषय आहे त्याबाबतीत सुद्धा आयुक्त गुप्ता यांच्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणात आरोप झाले. त्यांनी भूमी संपादनाबाबत कोट्यवधी रुपये संशयास्पदरित्या मूळ मालकाला न देता वाटमुक्तदारांना पैसे देऊन त्यात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप होतोय. दोनशे ते अडीचशे कोटींच्या ठेवी खाजगी बँकेत ठेवल्या. सांगलीतील लाच प्रकरणी आम्ही सार्वजनिक कार्यकर्ते सतीश साखळकर यांची प्रतिक्रिया घेतली. त्यावेळी सतीश साखळकर म्हणाले, महापालिकेच्या आर्थिक ठेवी होत्या त्या नॅशनल बँकेत होत्या, पण गुप्ता सांगलीत रुजू झाल्यानंतर जवळजवळ दोनशे ते अडीचशे कोटी रुपयांच्या ठेवी या प्रायव्हेट बँकेत ठेवल्या. गुप्ता यांनी महापालिकेच्या आपत्कालीन फंडातून स्वतःसाठी गाडी खरेदी केली. सांगलीत आल्यापासून त्यांनी भ्रष्टाचाराला सुरुवात केली होती. ते कोणाचेच ऐकत नव्हते. त्यांचा कारभार मनमानी होता. मक्तेदारांचे चेक काढण्यासाठी पंधरा ते सतरा टक्केपर्यंत टक्केवारी घेऊन ठेकेदारांचे चेक काढत होते, असा आरोपही सतीश साखळकर यांनी केलाय. लाच प्रकरणात सह आरोपी करण्याची मागणी. दरम्यान चोवीस मजली इमारतीच्या परवानगीसाठी सात लाख रुपयांची लाच मागितल्याप्रकरणी वैभव साबळे यांना अटक केली. आता तक्रारदार तानाजी रुईकर यांनी I A S अधिकारी शुभम गुप्ता यांच्यावर आरोप केले. गुप्ता यांना सह आरोपी करण्याची मागणी केली आहे. तक्रारदार तानाजी रुईकर म्हणाले, शुभम गुप्ता यांना आम्ही वारंवार परमिशनची फाईल पूर्ण करून द्या म्हणून सांगत होतो. आम्हाला तो प्रोजेक्ट लवकरात लवकर चालू करायचा होता. त्या प्रोजेक्टमधून महापालिकेला दोन कोटी रुपये शासनाची फी म्हणून भरावी लागणार होती. असं असताना देखील शुभम गुप्ता यांनी वारंवार तुटपुंज्या कारणासाठी फाईल खाली ठेवण्याचा प्रयत्न केला. पैसे मागण्याच्या हेतून त्यांनी फाईल मागे दिले, त्यामुळे या प्रकरणात त्यांनाही सह आरोपी करण्याची मागणी केली आहे, असंही ते म्हणाले.
मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.